आज मी तांदूळ आणि यीस्ट घालून अप्पम बनवणार आहे. अप्पम बनवण्याचे बऱ्याच पद्धती असतात आणि ह्या पद्धतीने यीस्ट वापरूनसुद्धा अप्पम बनवले जातात. इथे मी 1 कप तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि 4 तासानंतर या तांदळाची अशी पेस्ट करून घ्यायची, बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याचबरोबर एका वाटीमध्ये मी पाव कप गरम पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 1 चमचा मी साखर घेतलेली आहे आणि यीस्टसुद्धा पाऊण चमचा घेतलेला आहे. हे व्यवस्थित आता झाकून ठेवायचे 10 ते 15 मिनटासाठी. मध्ये मध्ये चेक करायचं, जर फेस आलेला असेल म्हणजे यीस्ट आपला ॲक्टिवेट झालेला आहे. हे बघा, यीस्ट व्यवस्थित झालेला आहे. आता या डोस्याच्या बॅटरमध्ये मी मीठ घातलेलं आहे, त्याचबरोबर आता यीस्ट आहे ते घालणार आहे. यीस्ट घातल्यानंतर यीस्ट असं घालायचं आहे आणि त्यानंतर ते एकजीव करून घ्यायचं आहे. यीस्ट आणि मीठ हे त्या बॅटरला बरोबर लागलं गेलं पाहिजे म्हणून व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. हे ढवळून घेतल्यानंतर रात्रभरासाठी झाकून ठेवायचं आहे. सकाळी बॅटर असं व्यवस्थित तयार झालेलं असेल. हे बघा, एकदम व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता आपण ढवळून घेऊन याचं अप्पम बनवूया. खोलगट तवा लागतो यासाठी. माझ्याकडे थोडासा खोलगट तवा होता, त्यामध्ये मी ही रेसिपी करून दाखवत आहे, कारण काही ठिकाणी डोस्याचा असा खोलगट एक वेगळा तवा मिळतो किंवा कढई मिळते, त्या कढईत हे केले जातात. जेवढे डीप असेल तेवढे तो छान होतो. माझा थोडासा डीप आहे. डोस्याचं बॅटर घातलेलं आहे आणि हाताने असं पसरून घेतलेलं आहे, असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता मी त्यामध्ये थोडंसं बटर घातलेलं आहे आणि झाकून ठेवले, अगदी 2 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. वरचं बॅटर आहे ते पूर्ण शिजलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने मी एक अप्पम काढलेला आहे आणि आता तसंच तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर लावून घ्यायचं आहे. बॅटर असं घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हाताने तवा पकडून तो व्यवस्थित असं पसरून घ्यायचा आहे. त्यावर झाकण ठेवायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं गेलं की असे व्यवस्थित अप्पम तयार होतात. काही ठिकाणी अप्पम करताना तांदूळ, उडीद डाळ आणि नारळाचं दूध पण वापरतात. असं यीस्ट वापरूनसुद्धा अप्पम केले जातात. हे बघा, व्यवस्थित अप्पम झालेले आहेत, नरम झालेले आहेत आणि खूप टेस्टी झालेले आहेत. फक्त जेव्हा आपण तांदळाचं बॅटर तयार करतो म्हणजे मिक्सरमधून वाटून घेतो, ते एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडेसंही जाडसर ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग जरासे ते असे कचकचीत होतात.
हे अप्पम खाताना तुम्ही लाल टोमॅटोची चटणी किंवा हिरवी चटणी, कुठच्याही चटणी बरोबर खाऊ शकता, सांबाराबरोबर खाऊ शकता. मी एक अप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे, त्यावर मी बटर सोडलेलं आहे आणि आता थोडंसं ते बॅटर घालून पसरून मी दाखवते. तसंही तुम्ही छोटे छोटे काढू शकता. असं बॅटर व्यवस्थित घालायचं त्यामध्ये आणि थोडंसं हाताने असं फिरवून घ्यायचं. त्याचेसुद्धा असे छोटे अप्पम तयार होतात. हे बघा, आज मी अप्पमची जी रेसिपी दाखवली आहे ती रेसिपी जर आपल्याला आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.